तर उगवणी प नंतर वापरण्यात येणारी तणनाशके कोणते? उगवणीनंतर म्हणजे पोस्ट इमर्जन्स हर्बिसाईड म्हणजे बारा नंतर बारा दिवसानंतर जी तणनाशके वापरायची आपल्याला ती. तर मार्केटमध्ये बऱ्या प्रमाणात तणनाशकं उपलब्ध आहेत आणि खूप मोठ्या म्हणजे सोयाबीन असं पीक आहे की सोयाबीन पिकामध्ये जवळपास दहा ते बारा प्रकारची तणनाशकं जी आहेत ते उपलब्ध आहेत. त्यामध्ये इमॅजिथायपर असेल किंवा त्याचे कॉम्बिनेशन असतील, इमॅजिथायपर प्लस क्युझोलॉप इथाईल, प्रोपे प्रोपिक्युझोलॉप इथाईल किंवा म्हणजे ते साकेत असेल किंवा इतर बरेच आहेत, फ्युजिफ्लेक्स असेल किंवा असे बरेच कीटक ते तणनाशकं उपलब्ध आहेत. तर त्यांचा आपण वापर करू शकतो. शाकेत असेल, वीड ब्लॉक असेल किंवा जे इमॅजिथायपर प्लेन आणि क्युझेलॉप इथाईल म्हणजे टार्गासोपर यांचा आपण जर कॉम्बिनेशनमध्ये वापर केला तर त्याचासुद्धा आपल्याला चांगला परिणाम त्या ठिकाणी मिळतो. पण त्याच्यासुद्धा डोस जो येतो तो वापरणं गरजेचं आहे. जो एकराचं प्रमाण दिलेलं आहे ते प्रमाण जर आपण वापरलं आणि एका एकरामध्ये आठ ते दहा पंप त्याचे केले तरच आपल्याला त्याचा रिझल्ट चांगला मिळतो. त्यावेळीसुद्धा आपल्याला आपल्या शेतामध्ये ओल असणं गरजेचं आहे. तण हे दोन ते तीन पानावर किंवा चार पानावर असणं गरजेचं आहे. जास्त मोठं तण झालं तर मग ते वाळत नाही, ओलावा नसला तर परत ते सुद्धा वाळत नाही. आणि आणि जे ज्यावेळेस आपण फवारणी करतो ती ज सारखी झाली पाहिजे आणि सारखी झाल्यामुळे काय होतं की आपल्याला चांगला रिझल्ट त्या ठिकाणी मिळतो. अशा प्रकारे जर आपण तणनाशकांचा वापर केला तर आपल्याला सोयाबीनमध्ये तणांचं नियंत्रण करता येतं.